अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुझ्यावर आनंदाचा वर्षाव होईल, तुझी सुखे वाढू लागतील. आज जर तू एकांतात हा संदेश ऐकत असशील तर माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. कठीण संपून जाईल आणि सुख तुला मिळेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वाट पाहत आहात तेच तुम्हाला मिळणार आहे. माझ्या प्रिय बाळा, शत्रू कितीही तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत असतील तरीही हार मानू नका. शत्रू हार मानून स्वतः गुडघे टेकतील. बाळा, इतका आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित करण्यात येत आहे. तुझ्यासाठी, तुझ्या हितासाठी जे काही घडत आहे ते मोठे परिवर्तन आहे, मोठे बदल आहे आणि ते तुझ्या हितासाठी घडवत आहे. तुझा देव तुझ्यासाठी ते परिवर्तन घडवून आणत आहे. जर तुम्ही त्या परिवर्तनासाठी तयार असाल तर आताच होय देवा, मी सज्ज आहे, मी तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा शत्रू तुम्हाला हरवू इच्छितात किंवा तुमचा विरोध करतात, तुमच्या कार्यात कळत न कळत बाधा उत्पन्न करतात, तेव्हा तुम्ही चिडू नये, रागावू नये, कारण तुमचा देव तुमच्या सोबत आहे. शत्रूंनी तुमच्यासोबत कितीही वाईट करण्याचे ठरवले तरीही तुमचा संपूर्ण विश्वास तुमच्या देवावर ठेवा. जर तुमचा देवावर विश्वास आहे तर होय, माझा माझ्या देवावर संपूर्ण विश्वास आहे टाईप करा. कुठलीही वेळ कठीण नाही, कारण तुम्ही आता मार्ग काढणार आहात. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा आजचा सुंदर दिवस आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करून देणारा आशीर्वाद घेऊन आलेला हा दैवी आशीर्वाद संदेशरूपी संकेत तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. देव म्हणतात, काही लोक तुझ्या रूपाशी काही अशा गोष्टी करतात ज्यामुळे तुला काही मनातील अशा वेदना सहन कराव्या लागतात, पण तसे काही नाही. जो तो आपला दृष्टिकोन मांडतो त्याकडे प्रत्येक वेळेस तुझं लक्ष असलंच पाहिजे असं काही नाही.
बाळा, वर वर दिसणारे आणि सुंदर दिसणारे प्रत्येकच गोष्ट चांगली आहे असे नाही, तर आतील मन निर्मळ असावे, स्वच्छ असावे आणि त्यातील विचार अगदी आनंददायक असावे. जर तू चांगले विचार करतोस तर तुझे मन पवित्र आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. खूप दिवसांपासून मी तुला हे सांगू इच्छितो की तुझे मन पवित्र आहे आणि तू तुझ्या कर्मात श्रेष्ठ आहेस, तेव्हा कुठल्याही चिंता करू नकोस. कोण तुला काय नकारात्मकता पाठवतं याकडे विचार करत बसला तर लोक फक्त चुकीच्याच गोष्टी निवडतात हे तुला समजेल, कारण त्यांना त्याचीच सवय असते. कधीकधी कुणातल्या चांगल्या गुणांना ते पाहत नसून ते फक्त वाईट गुणांचा निवड करतात. काही चुकीचे असले की ते समोर आणतात, पण जे चांगले आहे त्याकडे ते नकारतात. मग तूही त्यांना त्याचप्रमाणे नकार, कारण बाळा, तुला तुला पुढं जायचं आहे, खूप इतक्या पुढे की मी तुला हात धरून नेणार आहे. सुख, समृद्धी आणि भरभराट तुझ्या मार्गात आहे. तुझ्या आयुष्यात अगदी चमत्कार घडणार आहे, त्यासाठी तू तयार हो. तुझ्या मनातील भीती, भय नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकत असशील तेव्हा तेव्हा तुझी ऊर्जा वाढवल्या जाईल. बाळा, मी तुझ्यासोबत आहे. तुमच्यावर काही गोष्टींचा विपरीत परिणाम होऊ नये म्हणून मी सदैव तुम्हाला ते आशीर्वाद देतो आणि तुम्हाला एकदम असे पक्के बनवतो की ज्यामुळे तुम्ही पुढे जाल. बाळा, कधीकधी काही लोक तुमचा विरोध करतात. तुम्ही त्या गोष्टींचा सामना करण्यासाठी उभे राहू इच्छित नाही, पण मी आज तुम्हाला सांगतो की तसे करा आणि सामना करा की ज्यामुळे कुणीही तुम्हाला हार देऊ शकणार नाही. काही गोष्टी तुमच्या हातात आहेत, पण काही गोष्टी परमेश्वराच्या हातात आहेत. तेव्हा काही गोष्टींकडे आजच दुर्लक्ष करा. जे कोणी कर्तव्य पूर्ण करत नाही आणि तरीही अपेक्षा करतात की त्यांना ते सर्व काही मिळावं, त्यांच्या इच्छा अत्यंत लवकर पूर्ण व्हाव्या, तर देवही त्या ठिकाणी उशीर लावतात, परीक्षा बघतात आणि मग त्यांना पारखल्यावरच त्यांना ते आशीर्वाद प्रदान करतात. देव म्हणतात, जो कर्मांना चुकतो तो कधीही पुढे जात नाही. त्याच्यासाठी दैवी आशीर्वाद थांबू लागतात. तेव्हा कर्म न टाळणे बरे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला दुखावणे हा कोणताही उद्देश नाही, तर तुला सक्षमतेने पुढे नेणे हा देवाचा उद्देश आहे. देव तुला कुठेही हरू देणार नाही. फक्त तू देवावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. ते तुझ्यासाठी सतत आणि सतत सुरू आहे. बाळा, हार मानायची नाही आणि कुणी जर तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत आहे तर पुढे वाटचाल सुरू ठेवा.
तेच एक दिवस हारतील आणि तुमच्या प्रगतीला पाहून थांबतील आणि तुमची प्रगती पाहू लागतील. देव म्हणतात, कधीकधी काही गोष्टी समजत नसतानाही तुम्ही एखादे कार्य प्रारंभ कराल तर त्याचे ज्ञान घेतल्यावरच ते तुम्ही सुरू करावे. कारण जर अधिक प्रगतीकडे वळायचे आहे तर प्रयत्नात ती काटकसर नको, तर पुढे जाण्याची तुमची सक्षम इच्छा हवी आणि ते प्रयत्न हवे. जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा खूप काही लोक तुमचा विरोध करू शकतात. घरातीलच काही व्यक्ती तुमचा विरोध करत असतील, पण तुम्ही जे कार्य सुरू केले आहे त्यात तुम्हाला यशस्वी व्हायचे आहे तर प्रयत्न थांबवू नका, पुढे चालत राहा. प्रत्येक पावलाला तुमचा देव तुमच्यासोबत असेल. तुमची ही परीक्षा आहे असे माना आणि पुढे पाऊल टाका. जर तुम्ही यशस्वी झाला नाही तर सांगा. देव म्हणतात, जेव्हा जो कोणी प्रयत्न करतो आणि यशस्वी होण्यासाठी परिणाम शोधतो त्याला ते परिणाम दिसून येतात, कारण तुझा देव तुझ्या सतत सोबत असतो. बाळा, परिवर्तन घडत आहे जे तुझ्यासाठी शुभ, अत्यंत शुभ आहे. श्री परमेश्वर दत्तगुरू तुला मदत करत आहे. जर आजचा हा संदेश तू ऐकत आहेस तर तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ तू पाहणार आहेस. तुझी प्रगती अधिक होणार आहे. तुझ्या अश्रूंना मी पाहिले आहे. आज त्यांना पुसण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा आणि तुला उच्च स्थानी पोहोचवणारा तुझा देव सतत तुझ्या संकटातसुद्धा तुझ्या सोबत आहे. अरे, संकटे येतात आणि जातात, जास्त चिंता करू नकोस. हा दैवी संदेश तू जर ऐकत असशील तर कितीही तुझी कठीण परिस्थिती असेल तर ती लवकरच संपेल. बाळा, काही गोष्टी या रात्रीतून संपतील, कारण तुझ्या देवाचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहे. माझ्या प्रिय बाळा, काही वेळ जाऊ दे आणि नक्कीच ते शुभ परिवर्तन तुम्ही पाहाल जे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही वेळा अनुभवता, कारण ते देवाकडून आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला मिळत आहे. जो कोणी तुमचा विरोध करतो त्याला सांगा की माझा देव माझ्यासोबत आहे. जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा देव मला मदत करतो. जेव्हा मी काहीतरी कार्य करतो तेव्हा माझा देव मला मदत करतो. जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा माझा देव मला मदत करतो. तेव्हा त्या व्यक्तीला समजेल की तुझ्या देवाची साथ तुला किती ठिकाणी आहे. बाळा, स्वतःला एकटा मानू नको. तुझी प्रार्थना स्वीकार झाली आहे. एकाकी समजू नकोस. देव सतत तुझ्या सोबत आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू ज्या ठिकाणी मला शोधत आहेस त्याच ठिकाणी तुला माझे दर्शन होईल. तू अनन्य भावाने माझी भक्ती करतोस, अनन्य श्रद्धा ठेवतोस, मग कशाला घाबरतोस? काही गोष्टी आज तुझ्या मनाच्या विरोधात असू शकतात, पण त्या कालांतराने तशाच राहतील असे नाही. तर परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि तुझ्यासाठीही ते परिवर्तन घडणार आहे, जे तुला शुभतेकडे नेणारे असेल. बाळा, माझ्या प्रिय बाळा, आज तुला देवाची मदत हवी आहे तर होय म्हण, कारण ती तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. तुझ्या त्रासांना, कष्टांना देवाने पाहिले आहे. आता ते सर्व काही संपेल आणि तुझे सुख वाढी लागेल. तुला हवे असलेले आशीर्वाद येत आहे. तुला देवाची मदत हवी असल्यास होय देवा, मला मदत हवी आहे असे टाईप कर. देव तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करतो, तुला सुखात आनंदात ठेवतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकला आहे, त्यातील आशीर्वाद स्वीकार केले आहे, तर तुमच्यासाठी नक्कीच चमत्कार घडतील, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. स्वामी माऊलींचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. देव तुम्हाला अधिक आनंदाने भरेल, तुमची सुखे वाढतील, तुमचा आनंद वाढी लागेल आणि तुमच्या इच्छा पूर्तीचा दिवस लवकरच येईल.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.